निर्विघ्न गणेशोत्सवासाठी कळे पोलीस सज्ज. गर्दीच्या ठिकाणी चोख बंदोबस्त व योग्य नियोजन करत वाहतूक मार्गात बदल. लाडक्या बाप्पाच्या आगमनाची प्रतीक्षा संपली असून सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे. गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी कळे पोलीस अधिकारी व कर्मचारी सज्ज झाले आहेत. गर्दीच्या ठिकाणी उत्सव काळात पोलीस बंदोबस्त राहणार असून भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांसह होमगार्ड तैनात आहेत. तसेच वर्दळीच्या ठिकाणी वाहतूक मार्गामध्ये बदल केलेले आहेत. पन्हाळा तालुक्यातील कळे बाजारपेठ ही सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी आसपासच्या 40 ते 50 गावातून अनेक नागरिक खरेदीसाठी तसेच गणेश मूर्ती घेण्यासाठी येतात. यावेळी कळे येथील कुंभारवाड्यात मोठ्या प्रमाणात गर्दी तसेच मुख्य बाजारपेठेत खरेदीसाठी भाविकांची लगबग दिसून येते. यावेळी अनेक तरुण मंडळाचे कार्यकर्ते व गणेश भक्त डोक्यावर गणपती बाप्पा मोरया असा उल्लेख असलेली टोपीवर पारंपरिक वेशभूषेत पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणेश मूर्ती घेण्यासाठी आले होते. त्यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावर भक्तिमय भाव दिसून येत होता. तथापि कळेसह परिसरात गणेश भाविकांना निर्विघ्न आणि सुरळीतपणे मूर्ती घेऊन जाता यावी यासाठी कळे पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांकडून येथील चौका चौकात योग्य बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यावेळी गणेश मूर्ती घेऊन जाणारे भाविक व सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांमधून समाधान व्यक्त होत होते. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी कळेहून अनिल सुतार.